चांदूर रेल्वे शहरात श्री संत खराटा सम्राट गाडगेबाबा पुण्यतिथीनिमित्त गाडगेबाबा मार्केट व्यापारी संघटना चांदूर रेल्वे यांच्या वतीने यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी गाडगेबाबा मार्केटमधील सर्व व्यापाऱ्यांनी सर्वप्रथम संपूर्ण मार्केटमध्ये सकाळी पूर्णपणे साफसफाई अभियान राबवित स्वच्छतेचा संदेश दिला. त्यानंतर स्वर्गीय लक्ष्मणराव निमजे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून रक्तदान हे श्रेष्ठदान या पवित्र कार्यात आपले सहकार्य देत सहभाग नोंदविला. या कार्यक्रमामध्ये गाडगेबाबा यांच्या फोटोचे पूजन व हारार्पण करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गरजूंना ब्लँकेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रतापदादा अरुणभाऊ अडसड, आमदार धामणगाव मतदारसंघ, प्रमुख पाहुणे अजय आखरे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे, दीक्षांत अनिल कवाडे, सहाय्यक अभियंता, महावितरण चांदूर रेल्वे, ॲडव्होकेट राजू अंबापुरे, भारतीय जल फाउंडेशन चांदूर रेल्वे, नितीन गवळी, माजी नगर परिषद उपाध्यक्ष चांदूर रेल्वे, धीरेंद्र खेरडे, ज्येष्ठ नागरिक सदस्य चांदूर रेल्वे, प्रतापराव खंडार, माजी अध्यक्ष गाडगेबाबा मार्केट व्यापारी संघटना चांदूर रेल्वे, राजूभाऊ वडदकर, नवनिर्वाचित अध्यक्ष गाडगेबाबा मार्केट व्यापारी संघटना चांदूर रेल्वे, सुधाकरराव नाचवणकर, सेवानिवृत्त शिक्षक. तसेच या कार्यक्रमाला गाडगेबाबा मार्केटमधील समस्त व्यापारी व सल्लागार समिती, शहरातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्वांना गाडगेबाबा उद्यानमध्ये सुरुची भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यामध्ये हजारो नगरवासियांनी जेवणाचा आस्वाद घेतला.
स्वच्छता ही खरी पूजा आहे, स्वच्छता ही खरी पूजा आहे असे म्हणणारे गाडगे बाबा त्यांच्या म्हणण्यानुसार स्वच्छता हीच खरी पूजा आहे. खरी पूजा फक्त मंदिरातल्या घंटानादात नसून ती आपल्या मनामध्ये, आपल्या घरामध्ये आणि आपल्या समाजामध्ये असावी, ही भावना उराशी बाळगून आम्ही गाडगेबाबा मार्केटमध्ये तसे नियोजन केले. सकाळीच सहा वाजता सर्वांनी मिळून स्वतः हातात झाडू घेऊन निर्माण केली आणि त्यानंतर रक्तदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. ज्या व्यक्तींनी ज्या ज्यांनी आम्हाला रक्तदानामध्ये सहकार्य केले त्यांचे मी सर्वप्रथम आभार मानतो. रक्तदानाचा कार्यक्रम चालू आहे आणि ज्यांना अजून कोणाला रक्त द्यायचे आहे आपल्या समाजाची सामाजिक भावना म्हणून त्यांनी स्टेजच्या मागे रक्तदानाचा कार्यक्रम चालू आहे, तिथे जाऊन रक्त द्यावे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष थोडे बिझी असल्यामुळे, त्यांची मीटिंग असल्यामुळे यायला वेळ आहे. त्यांनी त्यांच्या परवानगीनुसार नियोजक अध्यक्षांनी आपल्याला परवानगी दिली. माननीय दादा प्रतापदादा अरुणभाऊ अडसड यांनी आपल्याला माहिती दिली की तुम्ही कार्यक्रम चालू करा, मी थोड्या वेळाने येतो. त्यामुळे त्यांच्याच म्हणण्यानुसार आपण हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आज आपल्या इथे पी एस आय साहेब येऊन गेले. माननीय श्री अजय आखरे साहेब यांनी वेळात वेळ त्यांची मीटिंग असून सुद्धा आपल्याला वेळ दिला आणि आपल्या ज्या पार्किंगच्या समस्या, गाड्या लाग आपल्या इथे ज्या उभ्या असतात त्यांच्या समस्येबद्दल मी त्यांच्याशी बोललो. त्यांनी मला तसं होकारार्थी सांगितलं आणि आपल्या शब्दाला मानसुद्धा दिला. त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा ते नसतानासुद्धा त्यांच्या अनुपस्थितीमध्ये थोडे आभार मानतो. आणि आपल्या इथे सध्याच्या परिस्थितीमध्ये दीक्षांत अनिल कवाडे साहेब हे सहाय्यक अभियंता महावितरणला आहेत, त्यांना आम्ही विनंती केली, त्यांनी आमच्या इथे आले आणि आपल्या ज्या समस्या आहे सर, आमच्या इथे लाईनचा थोडा प्रॉब्लेम असते. आमचं मार्केट भरपूर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इथे व्होल्टेजचा सुद्धा प्रॉब्लेम होतो. तरी आम्ही तुम्हाला एक निवेदन दिलेलं आहे अगोदर, तर आमचा व्होल्टेजचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्ही सॉल्व्ह कराल अशी मी आमच्या गाडगेबाबा मार्केटच्या वतीने विनंती करतो. आणि तुम्ही आम्हाला तसं डी पी वगैरे देण्याचा जो आश्वासन दिलं आहे ते सुद्धा.
एस न्यूज महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.